हॅलो गाईज, मी तुमच्यासाठी एक सुंदर असा ऑर्गनायझर घेऊन आले आहे. आपल्या ज्या मेकअपच्या वस्तू असतात, लिपस्टिक, नेल पेंट, काही अशा ने नेल पेंट वगैरे असतात, ते इकडे तिकडे पसरलेले असतात. त्यासाठी असे बिस्किटमध्ये बॉक्स येतात. ते बॉक्स फेकायचे नाही, ते आपल्याला खूप कामाचे व उपयोगाचे असतात. त्याच्यामध्ये या पद्धतीने सर्व lipstick, nail paint, lip balm अशा भरपूर काही वस्तू असतात आपल्या लेडीजच्या, त्या त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून द्यायच्या आहेत. ठेवल्यानंतर तो बॉक्स या पद्धतीने दिसतो, जेणेकरून कमी जागेमध्ये आपल्याला भरपूर काही वस्तू ठेवता येतात आणि आपल्या वस्तू इकडे तिकडे हरवतसुद्धा नाही आणि व्यवस्थित राहतात. हे ऑर्गनायझर तुम्हाला खूप कामात येणार आहे. कोणत्याही टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू कशी बनवावी हे तुम्हाला माझ्या चॅनलवरती दिसेल. ते ठेवल्यानंतर मी अशा कपाटामध्ये या पद्धतीने ते बॉक्स ठेवून दिले आहेत. याच्याने जागा पण कमी लागते आणि आपल्या वस्तू पण हरवत नाही आणि व्यवस्थित आपल्याला टाईम. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर या पद्धतीने मी छान छान ऑर्गनायझर आणेल. बाय.